हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सुट्ट्या सुरू झाल्या आहेत आणि मुलांच्या छोट्या छोट्या भुकेसाठी काय बनवायचं असा हा प्रश्न सर्वांनाच पडतो. तर रव्यापासून बनवलेल्या घरगुती शेवयांचा मौसूत असा उपमा कसा बनवायचा हे आज आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो अगदी शेवटपर्यंत नक्की पहा.
तर उपमा बनवण्यासाठी अशा पद्धतीच्या फक्त रव्यापासूनच्या बनलेल्या शेवया मी वापरत आहे. तर बाजारामध्ये शक्यतो शेवयांमध्ये मैदा ॲड असतो आणि त्या भाजलेल्या असतात. तर या कच्च्या शेवया मी इथे घेतल्या आहेत. तर उपीट किंवा उपमा बनवण्यासाठी अशा पद्धतीच्या कच्च्या शेवया अवेलेबल असतात किंवा खीर वगैरे बनवण्यासाठी ह्या ज्या शेवया आहेत ते यांच्यामध्ये फ्लेवर ॲड केला जातो. ह्या ज्या शेवया आहेत त्यांच्या अशा पद्धतीने चुरा मी या इथे करून घेणार आहे. या मार्केटमधून विकत आणलेल्या शेवया नसून अगदी घरगुती पद्धतीने बनवलेल्या शेवया या इथे मी वापरत आहे. सर्व शेवयांचा अशा पद्धतीने आपल्याला चुरा करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा जो केलेला चुरा आहे तो आपल्याला छान असा अगदी कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर शक्यतो शेवया ह्या एकदम नाजूक असतात, तर त्यांना हलवताना किंवा भाजताना अगदी आपल्याला नाजूकपणे त्या हलवायच्या आहेत. या इथे सुरुवातीला मी हाय फ्लेमवरती ह्या ज्या शेवया आहेत त्या अगदी तेल न टाकता कच्च्याच असा आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्या व्यवस्थित अशा भाजल्या जातील. त्यानंतर थोड्या वेळाने मी यामध्ये एक ते दोन चमचे तेल ॲड करते. तर तेलाचं जे प्रमाण आहे ते शक्यतो कमीच इथे आपल्याला ठेवायचं आहे. तर एक ते दोन चमचे तेल मी यामध्ये ॲड करून शेवया ज्या आहेत त्या अगदी गोल्डन कलर येईपर्यंत छान खरपूस भाजून घेणार आहे. जर तुम्ही मार्केटमधून विकत आणलेल्या शेवया वापरत असाल तर त्यांना जास्त भाजायची गरज नसते. या शेवयांना व्यवस्थित असं भाजून झालं की मी एका बाउलमध्ये त्यांना ट्रान्सफर करते. या इथे या ज्या शेवया आहेत त्या एकदम नाजूक अशा पद्धतीच्या असतात आणि आपण मार्केटमधून ज्या शेवया आणतो त्या थोड्याफार जाडसर अशा असतात. या भाजलेल्या ज्या शेवया आहेत त्या आपल्याला व्यवस्थित अशा थंड करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर सेम त्याच कढईमध्ये एक ते दोन चमचे मी तेल गरम करून घेते. तेल गरम झालं की त्यामध्ये थोडेफार जिरे ॲड करायचे आहेत. जिरे व्यवस्थित असे तेलामध्ये फुलले की चार ते पाच कढीपत्त्याची पाने आणि या इथे मी शेंगदाणे ॲड केले आहेत. हे जे शेंगदाणे आहेत ते ऑलरेडी भाजलेले होते. जर तुमच्याकडे कच्चे असतील तर तुम्ही कच्चे शेंगदाणेही यामध्ये ॲड करू शकता. शेंगदाणे छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
जसं आपण पोहे वगैरे बनवण्यासाठी शेंगदाणे कुरकुरीत भाजून घेतो, सेम त्याच मेथडने हे जे शेंगदाणे आहे ते छान व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी ते दहा ते बारा काजूच्या पाकळ्या ॲड केल्या आहेत. काजू पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुमच्या मुलांना आवडत असतील तर तुम्ही नक्कीच यामध्ये ॲड करा, जर आवडत नसतील तर तुम्ही काजू स्किपही करू शकता. काजूचा कलर चेंज होईपर्यंत किंवा आपला जो काजू आहे तो शेंगदाण्यांसारखा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर मी ते मीडियम आकाराचे दोन कांदे अगदी बारीक असे कट करून घेतले होते आणि त्यासोबत दोन हिरव्या मिरच्याही मी कट करून यामध्ये ॲड केल्या आहेत. आपला जो कांदा आहे तो पूर्ण मऊ आणि ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला छान असा तो हाय फ्लेमवरतीच भाजून घ्यायचा आहे. कांदा मिरची व्यवस्थित असा भाजला की यामध्ये मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो कट करून टाकला आहे. टोमॅटोही आपल्याला कांद्यासोबत अगदी मऊसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जर तुम्हाला इतर काही भाज्या ॲड करायच्या असतील तर त्याही तुम्ही इथे करू शकता. त्यानंतर मी थोडंफार मीठ ॲड केलं. मिठामुळे आपला जो टोमॅटो आहे तो पटकन भाजला जातो, म्हणून आपल्याला कधीही टोमॅटो टाकल्यानंतर वरतून मीठ टाकून छान असं भाजून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित असा भाजून झाला की मी यामध्ये थोडीफार हळद ॲड करते. जर तुम्ही हळद तेलामध्ये ॲड करणार असाल तर ते तेही करू शकता, छान कलर येतो आपल्या उपम्याला. या इथे मी कांदा टोमॅटोसोबतच हळद ॲड केली. त्यानंतर यामध्ये थोडंफार पाणी आपल्याला ॲड करायचं आहे. तर तुमचा उपमा किती क्वांटिटीमध्ये तुम्ही तयार करणार आहात किंवा तुमच्या शेवयाची क्वांटिटी किती आहे याच्यावर हे पाण्याचं प्रमाण ठरतं. या इथे मी जवळपास दीड ग्लास पाणी ॲड केलं. त्यानंतर थोडीफार साखर आणि आणखीन थोडं मीठ यामध्ये ॲड करून आपल्या या पाण्याला व्यवस्थित अशी उकळी आली की आपण यामध्ये भाजून घेतलेल्या ज्या शेवया आहेत त्या ॲड करणार आहोत. तर भाजून घेतलेल्या सर्व शेवया मी अशा पद्धतीने ॲड केल्या. शेवया ॲड केल्यानंतर यामध्ये गुठळ्या किंवा गाठी होतील असं काही नसतं. शेवया छान मोकळ्या आणि सुटसुटीत अशा होतात. आपला हा जो उपमा आहे तो आपण रव्याच्या शेवयांपासून बनवलेल्या शेवयांचा करणार आहोत. तर हा जो उपमा आहे तो मोकळा सळसळीत असा न होता थोडाफार मऊसर असा होतो, पण हा खूप हेल्दी उपमा आहे मुलांसाठी. यामध्ये कोणताच मैदा वगैरे नाही, त्यामुळे खूप हेल्दी असं काहीतरी तयार होतं. मुलांच्या छोट्या छोट्या भुकेसाठी तुम्ही हे नक्कीच ट्राय करू शकता. अगदी चवदार असा पदार्थ तयार होतो. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा अगदी टिफिनसाठी वगैरेही तुम्ही असं हे काहीतरी नक्कीच नवीन ट्राय करून देऊ शकता. मौसूद असा शिजलेला हा जो उपमा आहे तो एकदम छान अशा चवीचा लागतो. वरतून थोडीफार शेव तुम्ही ॲड करा आणि मस्त हा जो नाश्ता आहे किंवा अगदी मुलांची जो संध्याकाळचा स्नॅक आहे तो तुम्ही एन्जॉय करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.